सोलापुरात शिवसेना युवा निर्धार मेळाव्याच्या कार्यक्रमाचं आयोजन. माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा शिवसेना मुख्य नेते यांच्या आशीर्वादानं व खासदार श्रीकांत शिंदे साहेब, पूर्वेशजी सरनाईक साहेब, राहुलजी लोंढे, श्री किरणजी साळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महासचिव ऋतुराज भैया क्षीरसागर, निरीक्षक त्याचबरोबर वीरेंद्रजी मांडलिक, कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, प्रियंका परांडे, सुजित खुर्द तसेच संपर्क प्रमुख सागरदादा पाटील, सांगोला जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांच्या उपस्थितीत युवा विजय महाराष्ट्र दौरा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सुरुवात सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी युवा सेना संपर्क प्रमुख सागरदादा पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर पंढरपूर येथे प्रियंका परांडे, बालाजी बागल, महादेव भोसले, साईनाथ बडवे यांच्या माध्यमातून युवा निर्धार मेळाव्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसेच प्रियंका परांडे, सोलापूर युवासेना जिल्हाप्रमुख गणेश जाधव, सागर सलगर, विश्वास वसेकर यांच्या माध्यमातून पुलुजवाडी, सिकंदर टाकळी, कुरुल, परमेश्वर पिंपरी या 6 ठिकाणी शाखा उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख महिला आघाडी मुबीना मुलानी, संजय बंदपट्टे, महावीर देशमुख, धनंजय काळे, सुधीर अभंगराव, सोहम अभंगराव, महावीर अभंगराव ही मंडळी उपस्थित होती. यावेळी महादेव भोसले, सनी असंगे व साईनाथ बडवे यांनी 5 शाखेचं नियोजन केलं. यावेळी युवती सेना पल्लवी जन्मले, स्नेहा चवरे, स्नेहा सिंडोल तसेच उपस्थित पदाधिकारी, शाखा प्रमुख अजित माळी, शाखा उपप्रमुख मोहसिन नदाफ, सचिव सैफन नदाफ, शाखा प्रमुख दीपक देशमाने, शाखा उपप्रमुख सरफराज शेख, सचिव महेश वारकर, शाखा प्रमुख प्रथमेश उराडे, शाखा उपप्रमुख महेश परदेशी, सचिव तुषार इंगळे, शाखा प्रमुख योगेश मोरे, शाखा उपप्रमुख गणेश घळके, सचिव लालू गुळीक, शाखा प्रमुख रामभाऊ पवार, शाखा उपप्रमुख राहुल नायकुळे, सचिव प्रदीप जाधव, युवा युवती सैनिक यावेळी उपस्थित होते.